रात्रीची वेळ, कुर्ल्याचा व्यस्त रस्ता. परिणाम सात जणांचा जागीच मृत्यू, पंचेचाळीस जण जखमी आणि त्यांच्या आयुष्यातली शांतता कायमची हरवते. पण या दुर्दैवी घटनेचा खरा दोषी कोण आहे? प्रशासनाचा हलगर्जीपणा, ड्रायव्हरचा अनुभवाचा अभाव की आधुनिक बस सिस्टीमचा फोलपणा? चला तर या भीषण घटनेचं सत्य समजून घेऊया. कुर्ला पश्चिम येथे नऊ डिसेंबर रोजी रात्री दहा वाजता एक दुर्दैवी घटना घडली. ओलेक्ट्रा ग्रीनटेक लिमिटेड कंपनीची इलेक्ट्रिक बस, ज्यामध्ये क्लच नाही, ती अचानक नियंत्रणाबाहेर गेली. या भीषण अपघातात सात जणांचा मृत्यू झाला, तर पंचेचाळीसपेक्षा जास्त जण जखमी झाले. ही घटना एवढी भयानक होती की काही क्षणात सगळं बदललं. बस चालक संजय मोरे यांनी कबूल केलं की ऑटोमॅटिक बस चालवण्याचा अनुभव नसल्यामुळे त्यांनी चुकीने क्लच समजून ॲक्सिलेटर दाबला. अपघातानंतर वडाळा आर टी ओच्या टीमने बसची तपासणी केली आणि बसचे ब्रेक व्यवस्थित असल्याचं आढळलं. त्यामुळे हा अपघात तांत्रिक दोषामुळे नाही, तर मानवी चुकीमुळे झाला असल्याचे स्पष्ट झाले. मात्र मुख्य प्रश्न हा आहे की एका अशा चालकाला, ज्याला पुरेसा अनुभव नव्हता, एवढी मोठी आणि आधुनिक बस कशी चालवायला दिली? संजय मोरे यांनी कोर्टात कबूल केले की त्यांना ऑटोमॅटिक बस चालवण्याचा अनुभव नव्हता. त्यांनी एक डिसेंबरपासून ही बस चालवायला सुरुवात केली होती. या आठवड्याभरात पुरेसे प्रशिक्षण न दिल्यामुळे त्यांना बसच्या तंत्रज्ञानाबाबत गोंधळ वाटत होता. अपघातग्रस्तांची परिस्थिती पाहून मुंबई महानगरपालिकेने आणि बेस्ट उपक्रमाने मदतीचं आश्वासन दिलं आहे. मृत्यूच्या कुटुंबियांना दोन लाख रुपयाची मदत जाहीर करण्यात आली, तर जखमीच्या उपचाराचा खर्च महापालिकेकडून केला जाईल. या घटनेमुळे प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्न उभे राहिले आहेत. अनुभव नसलेल्या ड्रायव्हरला जबाबदारी कशी दिली? तंत्रज्ञानावर योग्य प्रशिक्षण का दिलं गेलं नाही? अपघात टाळण्यासाठी आणखी काय उपाययोजना केल्या जाऊ शकल्या असत्या? ही घटना केवळ एक अपघात नाही, तर रस्ते सुरक्षा आणि तांत्रिक प्रशासनाच्या मुद्द्यावर मोठा धडा आहे. भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी चालकांना योग्य प्रशिक्षण देणं, तांत्रिकदृष्ट्या सक्षम करणे आणि प्रशासनाच्या जबाबदारीची जाणीव होणे गरजेचं आहे. सात निष्पाप लोकांचा मृत्यू आणि अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या घटनेवर कडक कारवाईची मागणी होत आहे. प्रशासनाने जबाबदारी टाळू नये आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी ठोस पावले उचलावी.
हा विषय प्रखरपणे मांडण्याची गरज आहे. अपघातामागील कारणे समजून घेण्यासाठी आणि प्रशासनावर दबाव आणण्यासाठी आवाज उठवूया. आपल्या शहरात सुरक्षितता हवी असेल तर अशा हलगर्जीपणाला थारा देऊ नका. कुर्ला पश्चिमच्या या दुर्दैवी घटनेने आपल्याला एक गोष्ट शिकवली, सुरक्षितता आणि जबाबदारी यामध्ये तडजोड कधीच होऊ शकत नाही. ही घटना केवळ एका ड्रायव्हरच्या चुकीपुरती मर्यादित नाही, ते आपल्या व्यवस्थेतील एक गंभीर त्रुटी दर्शवते. चालकांना योग्य प्रशिक्षण देणे, तंत्रज्ञानाची व्यवस्थित माहिती असणे आणि प्रशासनाने रस्ते सुरक्षिततेसाठी ठोस पावलं उचलणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या देशात प्रगत तंत्रज्ञानाचं आगमन होत असतानाही त्याचा वापर करताना मानवी चुका आणि प्रशासनाच्या दुर्लक्षणामुळे मोठ्या दुर्घटना घडत आहेत. आपण सगळ्यांनी मिळून ही परिस्थिती बदलण्यासाठी आवाज उठवायला हवा, कारण प्रत्येक अपघातामागे एक कुटुंब उद्ध्वस्त होतं आणि त्याचं दुःख भरून येणं कठीण असतं. आज आपण या अपघातातून तातडीने सुरक्षा केल्या नाही तर उद्या अपेक्षा मोठ्या दुर्घटना टाळणं अशक्य होईल. आता वेळ आली आहे की प्रशासन, तंत्रज्ञान आणि नागरिकांनी एकत्र येऊन रस्ते सुरक्षिततेसाठी जबाबदारी उचलावी. हे एक सामूहिक उत्तरदायित्व आहे, हे आपण नजरअंदाज करू शकत नाही. तुमच्या मते अशा दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनाने आणि आपण नागरिकांनी कोणत्या ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.